महाशिवरात्री उत्सवानिमित्त आज भव्य आणि दिव्य असं माथेरेवाडीकरांचं मैदान आज या ठिकाणी संपन्न झालं. आजच्या मैदानामध्ये आठव्या क्रमांकाचा मान पटकावलेली गाडी तास क्रमांक एक वरती धावलेली गाडी श्रीनाथ प्रसन्न कुमारी शौर्य दैवत गोवेकर पाटील लोणंद संदीप उर्फ पिंटू शेठ मळक वडकी या गाडीचा आजच्या मैदानामध्ये आठवा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली सरपंच केरबा मोडा खोडकी पुणे, स्वराज संदीप उर्फ पिंटू मोडा खोडकी पुणे यांच्या ठिकाणी सप्त इंद्रश्री कॉकटेल पाला आणि तुला भैयाजी कोणी पुणे सोनूशे जगताप शौर्य शेठ माने गोरखा लोणंद यांच्या ठिकाणी भैया पाला भैया आणि या ठिकाणी कॉकटेलाच्या छत्रपती वाजला मैदानातील सहा आठ नंबरचे मानकरी ठरले.
भव्य आणि दिव्य असं माथेरेवाडीकरांचं एक नामवंत मैदान आज या ठिकाणी संपन्न झालं. आजच्या मैदानामध्ये सातव्या क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी तास क्रमांक पाच वरती धावलेली गाडी कुमारी रेवा शेठ धांडेकर साईनाथ भाऊ धनवे साम्राज्य ग्रुप एक्क्याऐंशी एकोणऐंशी या गाडीचा आजच्या मैदानामध्ये सातवा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली कुमारी देवा शेठ दांडेकर साईनाथ भाऊ दरवाडी साम्राज्य ग्रुप यांच्या ठिकाणी डावीला बिर्यापाला आणि उजवीला भैया वाटेगाव खवळे बंधू वाटेगाव आणि काना फॅन्स क्लब थेरगाव यांचा कानापाला काना आणि बिर्याच्या वाघजाई केसरी मैदानातील मात्रवेकरांच्या मैदानातील सातव्या क्रमांकाचे मानकरी.
महाशिवरात्री आणि शिवजयंती उत्सवानिमित्त आज भव्य आणि दिव्य असं माथेरेवाडीकरांचं आज मैदान संपन्न झालं. आजच्या मैदानामध्ये सहाव्या क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी तास क्रमांक तीन वरती धावलेली गाडी हॉटेल समाधान जगदंबा प्रतिष्ठान बलकवडेवाडी वैभव सेठ वाघमोडे कासेगाव या या गाडीचा आजच्या मैदानामध्ये सहावा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली हॉटेल समाधान जगदंबा प्रतिष्ठान बलकवडी दीपक शेठ बलकवडे यांच्या ठिकाणी दबंग पाला आणि दुसरा स्वरा विकास गायकवाड करंजेपूर यांचा सर्जा पाला. सर्जा आणि दबंगाच्या भव्य दिव्याच्या वाघजाई केसरी मैदानातील मात्रवेकरांच्या मैदानातील सहाव्या क्रमांकाचे मानकरी ठरले.
पहिल्या पर्वातील पहिलं मैदान माथेरेवाडीकरांचे शिस्तबद्ध मैदानात संपन्न झालं. आजच्या मैदानामध्ये पंचम क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी तास क्रमांक सहा वरती धावलेली गाडी कुमारी बगली सतीश म्हात्रे माथेरेवाडी घोटावडे या गाडीचा आजच्या मैदानामध्ये पंचम क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली पैलवान प्रज्वल शेठ दबे वैभव शेठ तरवडे अशोक मामा दबे यांच्या ठिकाणी लक्षापाला आणि दुसरा महाकाल ग्रुप मुळशी मुळशीकरांचा रणसिंह मथुरपाला मथुर आणि लक्षाच्या मात्रवेकरांच्या वाघील तालुक्याला भव्य दिव्याच्या मैदानातील पंचम क्रमांकाचे मानकरी ठरले.
पहिल्या पर्वातील पहिलं मैदान वाघजाई माता केसरी दोन हजार पंचवीस सुंदर असं माथेरेवाडीकरांचं मैदान या ठिकाणी संपन्न झालं. आजच्या मैदानामध्ये चतुर्थ क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी तास क्रमांक आठ वरती धावलेली गाडी जय हनुमान प्रसन्न श्रेष्ठ प्रमोद सेठ घुले पाटील घुले पाटील तालीम संघ महादेवाडी पुणे ग्रंथा सागर म्हात्रे माथेरेवाडी या गाडीचा आजच्या मैदानामध्ये चतुर्थ क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली श्रीकन्या प्रमोद शेठ घुलेपाटी घुले तालीम संघ महादेवाडी पुणे यांच्या ठिकाणी सुंदर पाय कुमारी तनिष्का सागराचे खाडगे मुरुम मुरुमकरांचा कबीरा पाला. कबीरा आणि सुंदराच्या वाघजाई केसरी मैदानातील चार नंबरचे मानकरी ठरले.
मातेरेवाडीकरांचं एक शिस्तबद्ध मैदानात या ठिकाणी संपन्न झालं. आजच्या मैदानामध्ये तृतीय क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी तास क्रमांक चार वरती धावलेली गाडी नागसाहेब प्रसन्न मोहिलसे धुमाळ सुसगाव सावकार ग्रुप मुळशी या गाडीचा आजच्या मैदानामध्ये तृतीय क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली नासाहेब प्रसन्न मोहित कुमार सुसगाव अर्णवचे चाळके सचिनचे भरत कडाव यांचा ठिकाणी दशम हिंदकेसरी बकासूर पाला आणि दुसरा सावकार ग्रुप मुळशी यांचा ठिकाणी साम्राज्य पाला. साम्राज्य आणि बकासुराच्या वाघजाई केसरी मैदानातील तीन नंबरचे मानकरी ठरले.
महाशिवरात्री आणि शिवजयंती उत्सवानिमित्त आयोजित केलेलं भव्य आणि दिव्य असं मातेरेवाडीकरांचं मैदान या ठिकाणी संपन्न झालं. आजच्या मैदानामध्ये द्वितीय क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी तास क्रमांक सात वरती धावलेली गाडी वाघजाई माता प्रसन्न पैलवान आराध्य समीर म्हात्रे घोटावडे या गाडीचा आजच्या मैदानामध्ये द्वितीय क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली समर्थ अभिषेक वेरी घोटावडी मुळशी मुळशीकरांचा लक्षापाला मिळवला. कुमारी अनुराग बाबा हडपसर रिया प्रदीप गीते बदलापूर वसंत गीते बदलापूर यांचा पाखऱ्या पाला. पाखऱ्या आणि लक्षाच्या भव्य दिव्याच्या वाघजाई केसरी मैदानातील दोन नंबरचे मानकरी ठरले.
श्री छत्रपती शिवाजी महाराज मित्रमंडळ मातेरेवाडी आयोजित आणि महाशिवरात्री आणि शिवजयंती उत्सवानिमित्त आयोजित केलेला मातेरेवाडीकरांचे भव्य आणि दिव्य असं मैदान आज या ठिकाणी संपन्न झालं. आजच्या मैदानामध्ये एक नंबरचा आणि रोख रक्कम एक लाख एकावन्न हजाराचा मान पटकवलेली गाडी तास क्रमांक दोन वरती धावलेली गाडी विद्यमान ग्रामपंचायत सदस्य सौभाग्यवती सोनाली दत्तात्रय म्हात्रे घोटावडे मुळशी या गाडीचा आजच्या मैदानामध्ये एक नंबर आला.
सुंदर अशी गाडी पाहिली सौरभ शेठ मारणे मारणेवाडी निखिल शेठ खरत रोहन शेठ धुमाळ मुळशी यांचा ठिकाणी पाखऱ्या पाला आणि दुसरा शिवन्या समीरांना सेवार मुळशी शिवाजी महिमरी टकळे आणि योगेश शेठ साजी मान मुळशी यांचा ठिकाणी कॉकटेल पाला. कॉकटेल आणि पाखऱ्याच्या वाघजाई केसरी मात्रेवाडीकरांच्या मैदानातील एक नंबरचे मानकरी ठरले.
सर्व विजेत्या बैलगाडी मालकांचं, चालकांचं आणि समस्त चाहत्यांचं पुन्हा एकदा छत्रपती शिवाजी महाराज मित्रमंडळ मातेरेवाडी आणि समस्त ग्रामस्थ मातेरेवाडी यांच्या वतीनं मनपूर्वक.